या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे चेअरमन विवेक पाणीभाते या विद्यार्थ्यांनी जे यश मिळवलं ते खरं उत्तुंग यश आहे. या यशाबद्दल आपलं सर्व विद्यार्थ्यांसमोर त्या विद्यार्थ्याचं कौतुक करणं हे जसं आपली एक जबाबदारी आम्ही मानतो, त्याचबरोबर 9 महाराष्ट्र बटालियन नेहमीच आमच्या पाठीशी उभी असते. त्या बटालियनचे कमांडिंग ऑफिसर माननीय रणधीर सतीश कुमार सर, याबरोबर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर मुख्यतः या सगळ्यामध्ये आम्हाला मदत करणारे शरद बाबर सर. आणि आत्ताच चर्चा झाली की एक योगायोग असा जुळून आलाय की ही माणसं दोन्ही महाराष्ट्रातली आहेत. रणधीर सतीश कुमार सर जळगावचे आहेत, शरद बाबर सर निपाणी कोल्हापूरचे आहेत. मला वाटतं या सगळ्यावरती तुम्ही ज्याला चार चांद म्हणतात, महाराष्ट्राच्या डायरेक्टरेटला थेट दिल्लीमध्ये पहिलं पारितोषिक मिळालं आणि या पारितोषिकामध्ये रायफल शूटिंगमध्ये प्रामुख्यानं जे विवेकनी आपल्याला यश मिळवून दिलं त्याचे आई वडील परशुराम आणि नंदा हे दोघंही उपस्थित आहेत. या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि पुढील सूत्र कॅप्टन लब्बा मॅडमकडे देतो.
आदरणीय व्यासपीठवर उपस्थित असलेले मान्यवर आणि माझे प्रिय कॅडेट, आज आपण इथे एकत्रित आलेलो आहोत तो आपला CSM विवेक पाणीभाते याचा सत्कार करण्यासाठी. हा कॅडेट आपला ऑल इंडिया लेवलचा TSC थलसेना कॅम्पमध्ये सिलेक्ट झालेला आहे. रायफल कॉम्पिटिशनमध्ये दिनांक 20 मे 2025 पासून कंटिन्यू कॅम्प होते 10-10 दिवसाचे. ह्या 10-10 दिवसाच्या कॅम्पमधून तो सिलेक्ट होऊन 1 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर ह्या दरम्यान दिल्लीला त्याचं फायनल कॉम्पिटिशन होती. आणि विशेष म्हणजे आनंदाची गोष्ट किंवा अभिमानाची बाब म्हणजे काय, तर ऑल 17 डायरेक्टरेटमधून महाराष्ट्र डायरेक्टरेट रायफलमध्ये शूटिंगमध्ये फर्स्ट आलेला आहे आणि त्याच्यामध्ये विवेक पाणीभाते हा आपला कॅडेट होता. पूर्ण महाराष्ट्र टीममधून 18 सिलेक्ट झालेले होते आणि 18 सिलेक्टमधून विवेक पाणीभाते हा होता. तर मी 9 महाराष्ट्र बटालियनचे कर्नल रणधीर सतीश सर आणि श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीचे धर्मराजजी काडादी सर यांना विनंती करते की त्यांनी त्याला गोल्डन रँक आणि सन्मानित करावे.
Honorable Chairman, then ANOs and present इथे पाणीभातेचे आई वडील लोक आणि आपले कॅडेट्स. जनरली मी तुमच्याशी सर्वांशी कधी एनसीसी बद्दल बोलायचं असतं तर हिंदीतच बोलतो, तो I start my Hindi only, ठीक आहे, मी त्याच्यामध्ये खंड करत नाही. तो आप सबको पता है, पानीभाते का जो जर्नी है ये शुरू हुआ था जब हमारा कैंप चल रहा था CATC. शुरू में हम लोगों ने 45 कैडेट्स को इनलिस्ट किया था, जिसके अंदर पानीभाते नहीं था. TSC में जाने के लिए 45 कैडेट को हमने लिस्ट आउट किया था, जिसके अंदर इनका नंबर नहीं था. फिर फायरिंग हुआ, फिर ये खुद आकर के हमें बताया कि साहब मैं भी करना चाहता हूं, मैंने पिछली बार किया था, मैं करना चाहता हूं. Then इनका अलग से ट्रायल लिया गया, इनको अलग से फायरिंग में ट्रायल लिया गया. फिर इनको कंटिन्यूअसली हमने 20 दिन तक वहां कैंप में इनको ट्रेनिंग दिया और लगभग 6 से 7 कैंप और अटेंड करने के बाद में इनका सिलेक्शन यहां से ये दिल्ली तक पहुंचे. 7 से ज्यादा कैंप इनको करना पड़ा उस चीज के लिए. तो मेहनत बहुत है. तकरीबन इन्होंने और नहीं तो 3 से 4 महीने टोटली इस पर्टिकुलर फील्ड के लिए दिए होंगे, तब ये मेहनत का फल इनको आज मिला हुआ है. और आप सबको जानकर खुशी होगी, अभी RDC के लिए भी हमने 45 कैडेट्स को भेजा था. अभी शॉर्टलिस्ट होते होते अभी 11 कैडेट आज भी हमारे RDC K competition K लिए वहां गए हुए हैं और उसमें से 7 फाइनल में अभी आज कॉम्पीट कर रहे हैं, जो दिल्ली जाने के लिए. 7 cadets of our own battalion. तो बच्चों, this is called the consistency. Efforts continuous हैं और उसके अंदर अगर आपकी डेडिकेशन है तो आपको कोई नहीं रोक सकता. तो डेडिकेशन की बहुत जरूरत है. और इस मौके पर मैं संगमेश्वर कॉलेज, उनके ANOs, आप सभी कैडेट्स, पानीभाते और उनके माँ बाप दोनों को भी बहुत बहुत मुबारकबाद देता हूं और आशा करता हूं कि इनका बहुत फ्यूचर में इससे भी बढ़कर ये प्रोग्रेस करें. और this is just start and आगे जाकर के माँ बाप के सपोर्ट से, कॉलेज के सपोर्ट से इनका बहुत ही अच्छा करियर होगा, ये मैं उम्मीद करता हूँ. अभी मैं चेयरमैन साहब को बोलता हूँ कि वो कुछ दो शब्द. Thank you. You say something then.
तुझं एक्सपिरियन्स सांग.
जय हिंद everyone. My name is Vivek Panibhate, senior under officer Vivek Panibhate. Me first camp केलं मेमध्ये 9 महाराष्ट्र बटालियन इथे सोलापुरात. तेव्हा माझं सिलेक्शन झालं होतं फायरिंगसाठी. Then मग मी पुण्यात इंटर बटालियन कॉम्पिटिशनसाठी पुण्यात जाऊन फायरिंग केलं. मग तिथून सिलेक्शन झालं अमरावतीमध्ये IGCसाठी आणि मग तिकडून फायनल सिलेक्शन झालं दिल्लीसाठी. तर हा सिलेक्शन प्रोसेस खूप मोठा आहे. तर या सिलेक्शन प्रोसेसमध्ये एकच आहे की आपण मागे नाही हे व्हायचं आणि अपॉर्च्युनिटीज खूप कमी भेटतात. एकदाच ट्रायल होतं, त्या एकाच ट्रायलमध्ये तुम्हाला दाखवायचं की तुमची फायरिंग किती बेस्ट आहे आणि कमीतल्या कमीत ग्रुप आणायचं. तर आणि त्यात सपोर्ट खूप जणांचा होता. बुवा सरांचा सपोर्ट होता आणि कर्नल सर यांचा पण खूप सपोर्ट होता. कॅम्पमध्ये यांनी खूप फायरिंगची प्रॅक्टिस आमची करून घेतली होती, त्याच्यामुळं आम्हाला कधी असं वाटलंच नाही की आम्ही कमी प्रॅक्टिस केली आहे. आम्हाला कधी पण असं वाटायचं की आम्ही खूप प्रॅक्टिस केली आणि आमचा फायर कधी पण चांगलाच व्हायचा, कारण आम्ही खूप प्रॅक्टिस केली होती कॅम्पमध्ये. आणि कॅप्टन लब्बा मॅडम आणि लेफ्टनंट साळुंके सर यांचा पण खूप सपोर्ट होता आणि डायरेक्शन्स आणि नेहमी देत राहिले कधी पण. आणि असा माझा हा कॅम्प जो होता तो खूप चांगला गेला आणि आज मी आता गोल्डन रँक घालून थांबलो आहे, खूप गर्व वाटत आहे मला आणि माझ्या दोन्ही आईवडिलांना पण. तर thank you sir, thank you.
या ठिकाणी उपस्थित असलेले 9 बटालियनचे प्रमुख श्री रघुनाथ रणधीर आणि त्यांचे सहकारी श्री बाबर, ज्या विद्यार्थ्यांनी या कॉलेजचं आणि या 9 बटालियनचं नाव देशभरामध्ये केलं तो विवेक पाणीभाते, त्याचे दोघं आई वडील या ठिकाणी या NCCचे या निमित्तानं कॉलेजचे प्रिन्सिपल बुवा सर, या ठिकाणी NCCचं काम बघणारे प्राध्यापक साळुंके आणि प्राध्यापक लब्बा, सर्व NCC candidate. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मी पाणीभातेचं कौतुक करतो आणि त्याचं अभिनंदन करतो. ज्या पद्धतीच्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून तो देश पातळीवर गेला हे तो त्यांनी अनुभव सांगितला आणि बटालियनच्या प्रमुखांनी पण सांगितलं की त्याचा नंबर त्यामध्ये नव्हता, परंतु स्वतःहून इच्छा व्यक्त करून मी गेल्या वर्षी केलं म्हणून मी परत एकदा याच्यात प्रयत्न करतो, अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्यांनी ह्यामध्ये भाग घेतला आणि त्यामधली चिकाटी ही शेवटपर्यंत ठेवली आणि म्हणून प्रत्येक ट्रेनिंग, प्रत्येक हे अतिशय मनापासून त्यांनी केलं आणि म्हणून हे महाराष्ट्राच्या टीमला ते यश मिळवणं शक्य झालं आणि त्यात ह्या कॉलेजचा हा विवेक त्यामध्ये आहे, ह्याचा आम्हाला मन अतिशय कौतुक आहे. त्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करून आपणही त्याच्यापासून प्रेरणा घेऊन अशाच पद्धतीचं ह्या 9 बटालियनचं नाव आणि संगमेश्वरचं नाव आपण महाराष्ट्र लेवलला, देश पातळीवर न्यावं. सर्व म्हणजे साळुंके, लब्बा आणि कॉलेजचे इतर स्टाफ ज्यांनी ज्यांनी ह्यासाठी सपोर्टिव्ह भूमिका घेतली त्यांचंही कौतुक करतो, त्यांचंही अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो.
विवेक पाणीभातेला गोल्डन रँक, म्हणजेच तो नॅशनल लेवलचा कॅम्प केलेला आहे आणि तिथे जिंकून आलाय म्हणून त्याला तो गोल्डन रँक मिळालेला आहे. पण ह्या सगळ्याच्या पाठीमागे त्याला त्याच्या आईवडिलांनी सगळ्यात जास्त सपोर्ट केलेला आहे. त्याची आई प्रत्येक 10 दिवस झालं की 10 दिवसांनी मला फोन करायची की मॅडम, विवेकचा फोन चालू नाही आहे, तो कसा असेल, त्याचं वजन कमी झालेलं आहे. आणि ज्यावेळेस तो 2-3 कॅम्प करून आला होता त्यावेळेस त्याच्या आईने मला स्पेशली सांगितलं होतं की त्याचं 10 किलो वजन कमी झालेलं आहे. पण मी त्याला म्हणलं होतं तुझं 10 काय 20 किलो वजन कमी झालं तरी चालेल, पण मला तुझं बोर्डवरती नाव पाहिजे. आणि हा सगळ्यात जास्त सपोर्ट त्याला त्याच्या आई वडिलांनी दिलाय, त्याच्यामुळं आणि त्याच्या अथक परिश्रमाने तो इथपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यामुळं मी मॅनेजमेंटना विनंती करते की त्यांनी त्यांच्या आई वडिलांचा पण सत्कार करावा. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले 9 महाराष्ट्र बटालियनचे कर्नल रणधीर सतीशजी यांचा सत्कार श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमॅन श्री धर्मराजजी काडादी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. यांचे लेफ्टनंट कर्नल शरद बाबर यांचाही सत्कार काडादी सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सुभेदार कृष्णा सपकोटा सर यांचाही सत्कार काडादी सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यांनी त्यांचा सत्कार करावा. संगमेश्वर कॉलेजचे प्राचार्य बुवा सर यांचा सत्कार करावा कुंटे सरांनी अशी मी त्यांना विनंती करते.
लेफ्टनंट साळुंके सरांना मी विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन माननीय धर्मराजजी काडादी साहेब यांनी वेळेत वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्याबद्दल मी त्यांचं एनसीसी विभागातर्फे, महाविद्यालयातर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच 9 महाराष्ट्र बटालियनचे lieutenant colonel Sharab Babar sir, तसेच कमांडिंग ऑफिसर 9 महाराष्ट्र बटालियनचे रणधीर सतीश कुमार सर हे देखील या कार्यक्रमासाठी अवस्थित उपस्थित राहिले. याबद्दल या सर्व 9 महाराष्ट्र बटालियनच्या स्टाफचा मी पुन्हा एकदा आपल्या एनसीसी युनिटकडून आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
अरे.